त्यांनी अगदी दुपारचं 2 वाजवलं असतं. माझ्या हक्काची माणसं जी आहेत ती माझ्या वाट्याला थांबणार, जी माझी ती माझी. बुवांचा लय प्रयत्न असणार, ते सांगताना सांगतात आपण 4-5 बाऱ्या करायच्या, पण brand is brand, short and sweet. आणि ह्यांचा शॉर्ट अँड स्वीट 1.5 तासाचा होता, 1.5 तासाचा. जर ह्यांचा शॉर्ट आणि स्वीट जर 1.5 तासाचा असेल तर लॉंग टर्म किती तासाचा असेल सांगा. हरकत नाही, आपण 10 मिनिटात बारी करणार. आज तुम्हाला सांगतो, शब्द देतो. अरे टोपी राहिली रे, राहिली बॅगेत टोपी राहिली. थांब थांब, हाय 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 हाय. मी या वरदान देवीच्या भूमीत आहे, मी सालबाईच्या भूमीत आहे. एक गोष्ट सांगतो बघा, मला काय बोलायचं नाही. बघा, माझ्यापेक्षा वयाने शाहीर मोठे आहेत, त्यांचे गुरुवर्य आमच्यासाठी आमचा हिमालय आहे आणि त्यांना नमस्कार पण केला माझ्या बारी. मी काय त्यांना वावगा बोललेलो नाही, मी हसत बारी केली. यांना त्याचा त्रास होतो. यांनी कॉमेडी करायचा प्रयत्न केला, यांनी कॉमेडी करायचा प्रयत्न केला, पण त्यांची कॉमेडी तिथं जीव घेऊन मेली. त्यांच्या गळ्याला नख लावून घुटमाळून मारली लोकांनी, कोणीच हसलं नाही. एक कुत्रा हसला नाही, एक आमचं पब्लिक हसला नाही ना कुत्रा हसला. तरी पण त्यांना करायचा होता जोर, मग काही जमलं नाही. मग म्हणायला लागले आपण बाबा जास्त कॉमेडी करायची नाही, कुणाचं तरी काम आहे, आंडू पांडूचं काम आहे कॉमेडी करायचा. अरे कॉमेडी करायला रक्तात असावी लागते. आता मला सांगा, मी निश्चित कॉमेडी केली काय हो? आता स्तवन, हा स्तवनावर बोलले, शक्तितुऱ्यातला म्हणे श कळला नाही, श. त्यांना म्हणायचं वेगळा, म्हणायचं वेगळं. शिक्षक आहे ते शिक्षक. एक सांगतो मंडळी, शक्तितुऱ्यातली सुरुवात गणापासून होते. कशी तुम्ही लक्षात ठेवा. जो आपण जय करतो ना, बोल श्री गणपती गजानन, नंतर वंशावळ घेतो, त्याच्या आधी असतं स्तवन. म्हणून स्तवनाची कधी चाल द्यायची नसते, भाग द्यायचा नसतो. स्तवन मान्य आहे मला, पुरुषाचं गावं, मात्र वेळेप्रसंगी आपल्या ग्रामदेवतेचं गायलं, धरणी मातेचं गायलं तरी चालतं. आणि आज ही धरणी वरदान देवीची होती, मी त्याचं स्तवन गायलं, त्याचा यांना झाला त्रास, त्याचा यांना झाला त्रास. गणापासून भाग असतो. तुम्ही गौरीचा गण गायचा, मी शिवाचा गण गायचा. ते स्तवन मी गायलं. गण यादव परिवारचा गायला, ज्याप्रमाणे शाहीर गायले. गवळणीची ब्रह्मगाठ त्यांचा भाग दिला, त्यांच्या भागाचा भाग दिला. आणि त्याच्यानंतर गायला एक विषय आत्मज्ञानाचा. ते बोलत असताना बघा, ते स्वतः म्हणतात की गाणी काय बाष्कळ नाही गात, गाणी काय वाईट गात नाहीत, आणि वर म्हणतात कॉमेडी शिवाय यांच्याकडे काही नाही. हेच बोलतात ना बघा, दोन तोंडी बघा कशी आहेत. मी त्यांच्यावर काय अशी टीका टिप्पणी करणार नाही, फक्त त्यांचं जे रुपड आहे, त्यांनी जे पांघरलेलं केर आहे ना, तो तो बुरखा फाडायचा मला बिनकामाचा. हे आपल्या शाखेत हिरो आहेत. अरे आपले गले में हर कुत्ता शेर होता है भाई. तुम्ही बाहेर जाऊन ऑब्झर्वेशन करा आणि विचारा, बघा कसे म्हणतात. तुमच्या म्हणतात गाण्यात बाष्कलता नसते, अश्लीलता नसते, पण दुसऱ्याला कमी नका समजू, तुम्ही नका समजू, तुम्ही दुसऱ्याला सन्मान द्या. दुसरी गोष्ट, वर म्हणतात बघा गाणी चांगली आहेत म्हणतात, दुसरी म्हणतात मी तुमच्या बाऱ्या म्हणतात आवडीनं बघतो. बोललं की नाही? अरे पोरांनो बोललं की नाही? बोललं. बारी म्हणतात मी तुमची आवडीनं बघतो. मी जर एवढा बाष्कळ असेल, मला शक्तितुरातला श कळत नसेल, तर ज्यांना शक्तितुरातला श कळतो बघा त्यांना श वेगळं म्हणायचं आहे. आता एवढी माणसं आलाव काही ना तुम्ही झोपलं होतं बुवा, बाहेर येऊन बघा गर्दी किती आहे. माझं पब्लिक मेरे लिए रुकेगा. तुम्ही किती पण आपटा आणि तुमचं ते ज्ञान कीर्तन जगाला देत राहा, पण किती वाचता आणि किती द्यायचं हे मात्र आत्मपरीक्षण करा. तुम्हाला मिळतात 2च्या 4 बाऱ्या, तुमच्या हातात काय माईक सुटत नाही, माझ्याकडे तेवढा वेळ नाही. आणि शॉर्ट अँड स्वीटचा जमाना, आता 2020चा जमाना आला, IPLचा जमाना आला, आता टेस्ट कोण बघत नाही. तर त्याच्यानंतर ते म्हणतात की तुमच्या बाऱ्या मी आवडीनं बघतो, तुमच्या गाण्यात का वाईट नसतं. आणि वर सांगतात शक्तितुऱ्यातला म्हणे श कळत नाही, यांना शक्तितुऱ्यातला श कळतो, याने दिला दुसरा भाग. बघा यांना शक्तितुऱ्यातला श कळतो ना, शिक्षक आहे शिक्षक, श श म्हणायचं त्यांना. शक्तितुऱ्यातला श कळतो. शक्तितुऱ्यात असा पहिला शाहीर आहे, दुसरा शाहीर आहे. फरमाईश आली मला आईच्या गाण्याची, फरमाईश आली आईच्या गाण्याची, त्याचा पार्ट 2 देतात. किती वर्षभर अभ्यास केलाय माझा ह्यांनी की लांबोरे बुवा कधी परत भेटला तर ह्याला द्यायचंय. फरमाईशला कोणी कटिंग किंवा त्याचा भागाला भाग कोण देत नाही, बुवाने दिला. का दिला? सचिन कदमाने तो भाग दिलाय, तो फेमस झालाय, बुवांना परत फेमस व्हायचा आहे. मी सांगतो पडवळ बुवा, तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे तुमच्या लेखणीवर, तर तुम्ही तो रेकॉर्ड करा आणि त्याची तुम्हाला जेव्हा फरमाईश येईल तेव्हा तुम्ही मला सांगा की मी शक्तितुऱ्यातला मला श कळतो की काय तो. वर काय बोलून गेले सांगतो तुम्हाला. एखाद्याला कमी कसे समजतात बघा बुवा आमचे, बुवा आमचे ज्ञानी आहेत ना, शक्तितुऱ्यातला श कळतो यांना. हे म्हणतात तुम्हाला, म्हणतात काडवडच काढा लागणार, तुम्हाला म्हणतात काडवडच काढा लागणार. अरे शक्तितुऱ्यातली ती लेखणी जी काही वेडीवाकडी आहे ते समस्त कोकणवासियांचं किंवा मराठी मुलांचं प्रतिनिधित्व करणारे आहे. आज कर्ज कुणाला नाही हो, आज कर्ज कुणाला नाही. प्रत्येक जण फक्त सांगण्याचा तिथं मतितार्थ की काडवड करेन, पण हा वाडवडलाने गणपती जसा सजवलेला आहे, आणलेला आहे, त्याची सेवेमध्ये मात्र मी खंड पडून देणार नाही. आज 23 वर्ष झाली 21 दिवसाचा गणपती, 100हून अधिक वर्ष झाली अनंत चतुर्दशीचा गणपतीचा, म्हणजे परंपरा आहे, ती परंपरा खंडित पडू नये म्हणून त्याचा तो मतितार्थ आहे. शायरीने काढला लगेच तो शब्द घेतला आणि म्हणाले, त्यांनी सगळी ताणून बारी केली हा. मला शक्तितुरातला श कळत नाही, मी एवढ्या बार म्हणजे बाकीचं खुलं, ज्याने 28 बाऱ्या मला दिल्या ते खुलं. आमचं बुवा तेवढं शान का शक्तितुऱ्यातलं त्यांना श कळतो, श. बुवाचे शब्द आहे ते. एक तुम्हाला सांगतो, उद्या कडवई, उद्या पंचक्रोशीत फिरा आणि तुम्ही स्वतःला विचारा, तुम्ही दिलं की नाही लोकांना, काय काय दिलं, काय दिलं सांगा. अहो प्रश्न विचारताना मी सांगितलं मुलींना एक समाज प्रबोधनाचा भाग की पोरीनो असं नाही केलं पाहिजे. आत्मज्ञानाचा भाग घ्यायला तेव्हा सांगितलं की माणसाने कमेंट करू नये. म्हणजे कुठे ना कुठेतरी ज्ञानाच्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करतो. ज्ञानाच्या गोष्टी देणारा ज्ञानीवंत असायला पाहिजे. मी लहान आहे, तुमच्यापेक्षा 10 वर्षांना लहान आहे, तुमच्यापेक्षा अनुभवाने फार कमी आहे, तुमच्यापेक्षा मी शिक्षणातून कमी आहे, पण तुम्ही ज्याप्रमाणे पायपुसणं समजता एखाद्याला, मग त्यावेळेला ऐकून घ्यायची तुमची तयारी पाहिजे. हळूहळू जाऊया पोरांनो, जरा फिरा. ढोलकी लागली, अरे होय रे, लागली, चल फिरून. आमचा बुवा बोललं की म्हणे लांबोरे बुवांना फरमाईशसाठी एक वेगळा अर्धा तास ठेवा, म्हणजे मान्य करतात फरमाईश येत आहेत. तर मी काय म्हणतो बुवा, तुम्ही माझ्यापेक्षा 10 वर्षानं मोठा असाल, एवढी कोणची काय 30-35 वर्ष शक्तितुऱ्यात गेली. अहो लोक बोलली पाहिजेत ना समोरून की बुवा आता तुमची ही गोष्ट चांगली आहे, ही बोला, ही तुमची गोष्ट आम्हाला आवडते, ही बोला, पैसे देऊन बोला. पण तुमची कुठे फरमाईश आहे, तुमची कशी कुठं फरमाईश आहे? या शक्तितुऱ्याचाच भाग आहे तो, आणि त्या फरमाईशचा भाग घेऊन तुम्ही गाणं बोलवलं, बुवा ऐसा कैसा चलेंगा. वर मला बोलतात, वर मला बोलतात की दाढी वाढवली की ज्ञान येत नाही का, हुशार बनत नाही. अरे बोलला कोण? माझं एकच झालं पोरांनो, काय झालं माहिती आहे? मी हा असा पहिलाच काळा, दाढी वाढवली की दाढीपेक्षा मी पांढरा वाटतो म्हणून माझी दाढी वाढलेली आहे. मी काही ज्ञानी होण्यासाठी नाही. शाप काळा म्हणण्यापेक्षा, शाप काळा म्हणण्यापेक्षा अरे दाढीपेक्षा तरी गोरा आहे म्हणून मी दाढी वाढवलेली आहे. आता माझ्याकडे ज्ञान नाही, नसून दे, मी खुला, मी येडा. मात्र या कडवई गावात उसगावकरांचा नाच आहे, जे बुवा करतात तुरेवाल्यांचा आहे त्यांचा, त्याच्यानंतर कुळेकरांचा नाच आहे, किंजळकरांचा नाच आहे, आमच्या वक्त्यांचा नाच आहे. म्हणजे ह्या वाडीतला, या प्रत्येक घरातला ज्याला shaktitura माहिती आहे, कळतोय. उद्या तो निवाडा देईल ना की शक्तितुऱ्यातला श कोणाला कळला आणि शक्तितुऱ्यातला कोणाला श नाही कळला. तो हा सूर्य आणि हा जयद्रथ उद्या कळल. नाही भेटली तर पुढच्या वर्षी मला इथं बारीला नाही बोलवणार. पुढच्या वर्षी माझी बारी तर कन्फर्म आहे, लिहून ठेवा. यादवांच्या नाही झाली तर सांगेन तर नाही एक दिवसाच्या गणपतीची बारी भेटली, आतला आवाज संपतो आपल्याला, बस संपतो. म्हणून बुवा दुसऱ्याकडे बोट दाखवताना का बोलतात, ह्यांच्याकडे म्हणतात बतावणीशिवाय काय नाही, बतावणीशिवाय काय नाही. बुवाने बारी केली 1.5 तास, गाणी किती गायली? 3.5. 3.5. एक गाणं समजा लिहिलं तर 4 मिनिटाचं, 3 गाणी 12 मिनिटाची झाली आणि अर्ध गाणं 14 मिनिटात बारी संपायला पाहिजे होती. उरलेला 1.25 तास बुवाने काय केला नाही, बतावणी केली, कीर्तन केलं. मग वाटलं तुम्हाला दुसऱ्याकडे बोट दाखवून की ह्या तुमच्या चुका आहेत, हे बुवा शक्तितुरातला श कळत नाही, एवढ्या बाऱ्या केल्या. मग तुम्हाला शक्तितुरातला श कळतो, मग 1.25 तास केलं त्याला बतावणी म्हणतात का कीर्तन म्हणतात की गोंधळ म्हणतात की तमाशा म्हणतात, तुम्हीच सांगा. एक तर शेर बोलले, शेर काय बोललं माहितीये? बघा यांची लेखणी बघा. आणि सांगतात माझी लायकी काढली आहे ना, लायकी माझी आणि लायकी काढली, माझी लायकी जे 1 मिलियन पेक्षा जास्त ज्याला व्ह्यूज गेले त्याने माझी पण लायकी काढलेली आहे की 1 लाख व्ह्यूज आलेले आहेत, ही तुझी लायकी. आता अजून दसरा बाकी आहे, ज्याने 28 बाऱ्या दिल्या त्याच्यातल्या मुंबई पुणे पकडून 16 झाल्या, ही माझी लायकी आहे बुवा, ही माझी अवकात आहे. तुमच्या भाषेत लायकी, शिक्षक करतात ना माझी लायकी, ही माझी लायकी आहे बुवा. ज्याला म्हणता ना तुम्ही फरमाईशला अर्धा तास द्या वेगळा, ती माझी लायकी आहे. तुम्ही माझी लायकी काढा नका काढू, कारण तुम्हाला शक्तितुरातला श कळतो. विषय बरोबर आहे, पण त्यांची लेखणी बघा, लेखणी बघा काय म्हणतात, खिशात फणी ठेवायची नसेल तर टक्कल असावे लागते. चाय बोला असं कसं? अरे टक्कल असली तर फणी ठेवायची नसते, पोरांनो बरोबर की नाही? तो म्हणतात फणी ठेवायची असेल तर टक्कल असावे लागते. ऐसा कैसा चलेगा? अरे ऐसा कसा चलेगा?
ते म्हणतात, म्हणजे याचा अर्थ असा, घटस्फोट नको हवा असेल तर लग्न करू नका, असा त्याचा अर्थ झाला. कुल र कुल. आणि आता सांगतात मला की शक्तितुऱ्यातला मला श कळतो आणि तुला शक्तितुऱ्यातला श कळत नाही. आता सांगा, मी आता ह्याच्यात बाष्कळ बोललोय. पहिल्या बारीत जरा गंमत केली, गुरुजी एक साथ नमस्ते, जरा गंमत केली, उपहासात्मक नाही आहे. तुम्हाला ते विनोदातून किंवा विनोद दृष्टीने घेता येत नाही, हा तुमची चुकी आहे. तुम्ही आपटून प्रयत्न केलात ना, हा असं नाही करायचं, तसं नाही करायचं, कॉमेडी करण्याचा प्रयत्न केलात, पण तुमची कॉमेडीनं आत्महत्या केली. पहिल्या बारीत शाप आत्महत्या केली. मग मी काय करू? तुमच्या बारीत एक टाळी वाजली नाही, शिट्टी वाजली नाही, इथं पोराने गोंगाट केला. मी फक्त काय बतावण्या केल्या. अरे मी पण गाणी बोललो, थोडं ज्ञानाच्या गोष्टी मी पण केल्या यार. आणि त्या करता करता जरा गमती केल्या, त्या गमती तुम्हाला येत नाहीत, कारण गेली 35 वर्ष जी काय तुम्ही बाऱ्या करतायत ती जी तुमची चौकट आहे तिथं सांगतात. मला एवढं कळतं, मी ही गाणी लिहिलीत बघ, हे शतुरेवाल्यांना मी का ऐकत नाही बघ. ही त्या त्या पोरांना सांगून त्यांच्यात आता एक शब्द आहे तर ना वापरत आपण गाणं घेऊया. हा, यांना शक्तित्रातला श कळतो बाबा. हा. तू फसवून प्रेम करताना बाई केला हिशोब पैकीच्या पैकी. अरे पोरं तुम्ही आलाव कुठलं एवढं बारीत बघताय. लोक झोपली होती, परत उठली, चूळ भरली, चाय प्याला आणि परत बारी बघतायत. ही लांबोरची अवकात आहे, ही लांबोरची ताकद आहे. म्हणजे आम्ही खुलं तुम्हाला तेव्हा श कळतो. मंडळी, तुम्ही जेव्हा दुसऱ्याला बोलता तेव्हा तुमची ऐकून घेण्याची तेवढी कुवत पाहिजे, कारण काडवड करणारा असला ते प्रतिनिधित्व आहे, ते प्रतिनिधित्व आहे, त्याची तुम्ही अशी छेडछाड करू नका. म्हणून सांगतो, तुमच्या साण या शब्दाचा अर्थ आम्हालाही माहिती आहे. थोडीशी गंमत केली झाला त्रास, भादव्यातला साण आणला तर झाला त्रास. तुम्ही आम्हाला बोलायचं की उलट टांगतो, आम्ही त्याची मजा घेतली ना, अहो नका टांगू, माझी आई काय म्हणेल, तुम्हाला काय उलट बोललो, आम्ही बोललो तुम्हाला उलट टांगेल. अरे उलट आमच्यावर आम्ही विनोद करून घेतले, ही लागते कुवत आपलेपणाची. पण तुम्हाला तसं नाही, आमच्यावर चढायचंच आहे तुम्हाला. तर ती शूर्पणखा आली, शूर्पणखा आली आणि रामाकडे आली, म्हणाली भावाबरोबर लग्न करायचं आहे. म्हणते चालेल, करेल तो लग्न, पण मी काय आता बोलणार नाही, तोंडाने सांगतो. बोलतो तुझ्या पाठीवर मी लिहून देईन की जा आणि हिच्यासोबत लग्न कर. हे ना ओळखलं असेल राक्षसी नाही. तर ती जी लेखणी आहे शूर्पणखाच्या मागे पाठीवर जे लिहून पाठवलं त्या लेखणीबद्दल मी बोलतो. हे एकेरी बोलले मला, हा तू आपण नाही बोलणार, कारण त्यांना शक्तितुरातला श कळतो, आपल्याला कळत नाही. हे आपलं बरं आहे, मला शक्तितुरा कळतो, यांना श कळतो. चालेल या. तू फसवून प्रेम आणि ह्या स्केल बिल आहेत ना, स्केल बिल लोकांनी आपल्याला स्केल म्हणून ऍक्सेप्ट केलेलं नाही. अरे तुमच्याकडे बॅटिंग असेल, माझ्याकडे बॉलिंग आहे, विकेट पडली बस झालं, मॅच जिंकली बस झाली. आणि तुमचा एका बॉलात तिघा तिघांचं त्रिपाळचित केलेलं आहे तुम्ही. हा, तुम्ही तयार करा, तुम्ही आत्मज्ञान घ्या, तुम्ही शास्त्र घ्या, तुम्ही ग्रंथ आधार घ्या, तुम्ही आत्ताचं वास्तविक घ्या. नाही माझ्या आदिमायाच्या मागून गेलो तर मला सांगा, नाही गेलो तर सांगा. कुवळेकरांना म्हटलेलं नाही मी, ते माझे मित्र आहेत, आम्ही बघून घेऊ. त्यांना म्हटलं की पहिल्यांदाच माझ्या समोर दुसऱ्या शाहिरांच्या ह्याच्यात आमच्या कुळेकर बुवान लाईट लावली. आणि मी म्हटलं की तुम्हाला मी उसना म्हणत नाही, त्यांनी घेतलं ते खेचून. काय म्हणतो बघा, तू फसवून प्रेम करताना बाई केला हिशोब पैकीच्या पैकी, केला हिशोब पैकीच्या पैकी. ह्या मर्दाने लेखणी पुढं, त्या रामाच्या लेखणी पुढं ना तुझी तोंड दावायची लायकी. या मर्दाने लेखणी पुढं ना तुझी तोंड दावायची लायकी. या मर्दाने लेखणी पुढं ना तुझी तोंड दावायची लायकी. या मर्दाने लेखणी पुढं
ना तोंड दावायची लायकी.
सुड धरून मनामधी तू आली सवनामधी, तू आली सवनामधी, तू आली सवनामधी. जाळ मायावी पसराया रूप बदलून क्षणामधी, रूप बदलून क्षणामधी,
रूप बदलून क्षणामधी.
तू भुलवय आली बोलाया लागली, तू भुलवय आली आणि बोलाया लागली. तू अशी ही प्रेमळ गायकी, तुझी अशी ही प्रेमळ गायकी. या मर्दाने लेखणी पुढं, या मर्दाने लेखणी पुढं ना तुझी तोंड दावायची लायकी. या मर्दाने लेखणी पुढं ना तुझी तोंड दावायची लायकी. या मर्दाने लेखणी पुढं ना तुझी तोंड दावायची लायकी. या मर्दाने लेखणी पुढं ना तुझी तोंड दावायची लायकी. तू फसवून प्रेम करताना बाई, तू फसवून प्रेम करताना बाई, केला हिशोब पैकीच्या पैकी, केला हिशोब पैकीच्या पैकी. या मर्दाने लेखणी पुढं ना तुझी तोंड दावायची लायकी. या मर्दाने लेखणी पुढं ना तुझी तोंड दावायची लायकी.
या मर्दानी लेखणी पुढं ना तुझी तोंड दावायची लायकी. या मर्दानी लेखणी पुढं ना तुझी तोंड दावायची लायकी. होय.
ह्या गमती जमती आपण करतो, ह्या गमती जमती आपण करतो, त्या गमती त्या गमतीपर्यंत असल्या पाहिजे. शाहीर काय माझ्या घरापर्यंत गेलेले नाही, मी त्यांच्या घरापर्यंत गेलेलो नाही. ते मला एकेरी बोलले, मी त्यांना एकेरी बोललेलो नाही. काय अरेतुरेची गोष्ट नव्हती, दादागिरीची गोष्ट नाही. त्यांनी मला शिवी दिली नाही, मी त्यांना शिवी दिलेली नाही. आणि तरी देखील सकाळचे जर 5:15 वाजता एवढी जरी मंडळी थांबत असेल म्हणजे काहीतरी त्या शक्तितुऱ्यात आहे, काहीतरी त्या शक्तितुऱ्यात आहे. पहिल्यांदाच ते बोलून गेले होते पहिल्या बारी की खरा ही सगळी मदार आहे ती माझ्या मुलांवर आहे. त्यांना माहिती होतं बार पोस्ट का जाणार आहे. मी काय त्यांना नावं नाही ठेवत आहे, त्यांची गाणी कमजोर आहेत नाही म्हणत आहे, त्यांची वाणी कमजोर आहे म्हणत नाही. तुमच्याकडे जो एखाद्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे, तुमच्या चष्म्यातून बघता, तुमच्या नजरेतून तुम्ही बघता, ती नजर शक्तितुऱ्याशी तितकीशी मला वाटत नाही, म्हणजे फलदायक आहे. हरकत नाही, तुम्ही माझी किंमत करा नका करू, I don't care. कुणास ठाऊक आता पुढच्या वर्षी आपली एखादी बारी होईल. तुमचा सन्मान ठेवणं गरजेचं आहे, गुरुजनांचा सन्मान ठेवणं गरजेचं आहे. मी जास्त काही बोलत नाही, फक्त ते बोलता बोलता एक गोष्ट बोलले, म्हणा लांजा, त्या लांजाचा कसा गांजा काढतो म्हणाले. हा, यांना शक्तितुराचा श कळतो. आपण ज्याप्रमाणे म्हणतो ही जी गॅलेक्सी आहे, हे नभांगण आहे. बघा आता मी जे बोलतोय ते शुद्ध बोलतोय काय? शुद्ध बोलतोय ना, म्हणजे मला शुद्ध बोलता येतं, गावठी पण बोलता येतं. बुवा तुम्ही पण शिक्षक आहात, आपण इंग्लिशमध्ये बारी करू, हिंदीमध्ये बारी करू, गुजरातीमध्ये बारी करू, तुम्ही सांगाल तशी करतो. मात्र ही शक्तितुरा ही लोककला वाडवडिलाच्या मातीतली आहे, वाडवडिलांनी जपलेली आहे आणि वाडवडिलाची भाषा या मातीतली आहे, मी ती जपतो. लोक ह्याच्या आधी अशुद्ध शब्द एक भेटला की त्याच्यावरती म्हणायचे बघ बारीत तुला एवढं बोलता येत नाही, ळचा ल झाला तरी बोलायचे. आज विकास लांबोरे पूर्ण बारी गावठी बंद करतो, लोकांना ते आवडते. तुम्हाला आवडत नसेल तुम्ही बोलू नका. आता तुम्हाला शुद्ध मराठी पाहिजे तर शुद्ध मराठी घ्या. ह्या गोष्टी सांगतोच ना, तर ते म्हणाले या नभांगणामध्ये ज्याप्रमाणे आपण म्हणतो, त्याला गॅलेक्सी म्हणतो, नभांगण म्हणतो, त्याच्यामध्ये नवग्रह आहेत आणि त्या नवग्रहाप्रमाणे या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 9 तालुके, एका सूर्यमालेतील ते नवग्रह आहेत आणि त्याप्रमाणे एका तालुक्यातली एक माळ आहे आणि त्याच्यातला 9 तालुके आहेत आणि त्या लांजाला यमक जोडलं गांजाचं आहे. काय बोलणार, लांजाला यमक जोडलं गांजाचं म्हणजे तुम्ही संगमेश्वरातले जे शाहीर आहेत म्हणजे लांजाला काय समजता, लांजाला काय समजता, याचा अर्थ असा होतो, अधोरेखित होतो. आणि तुम्ही जबाबदार एक व्यक्तिमत्व आहात, जबाबदार नागरिक आहात, तुम्ही जबाबदार शाहीर आहे आणि तुमच्या मुखातून असले बोलताना तुमच्या कॉमेडीची आत्महत्या केलेली जी आहे त्याच्यासोबत तुम्ही तुम्हाला जो श कळतो त्या शच्या भाषेत तुम्ही असा स्वतःचा अपमान करू नका घेऊ. ते बोललेले आहेत. शिक्षक म्हणलं गुरुजी लय वाईट आहे, एवढा वाईट मला वाटला नव्हता. गाणं घ्या घेतो.
अति अक्कल पाजळून जेव्हा केला तू राडा. एक शब्द आगाव बोलणार नाही आपण. उद्या सगळ्यांनी युट्यूब वाल्यांनी काढून बघा, गिधाडाचा जन्म कसा झाला. शास्त्राचा गातोय, शास्त्राचाच भाग पाहिजे, कारण इथे बसलेला प्रत्येक जण आहे तो शास्त्रावालाच माणूस आहे, shaktitura केलेला माणूस आहे, तमाशा केलेला माणूस आहे. म्हणून अति अक्कल पाजळून जेव्हा केला तू राडा, केला माझ्या शिवानं उद्धार, केला शिवानं उद्धार, असा तुझा हा गिधाडा, असा केला हा उद्धार, असा तुझा हा गिधाडा, केला शिवानं उद्धार,
तुझा तुझा हा गिधाडा,
केला शिवानं उद्धार,
असा तुझा हा गिधाडा.
चैत्र महिन्याच्या चतुर्दशीला होता शिवाचा उत्सव,
होता शिवाचा उत्सव, होता शिवाचा उत्सव.
झुलत्या झुल्यात होता लिंग, तिथं खेळला तू डावा,
खेळला तू डावा, तिथं खेळला तू डावा.
झोपी जाऊन झुल्यामधी, झोपी जाऊन झुल्यामधी, रूप बदलून या पिढा, रूप जाऊन झुल्यामधी, रूप बदलून या पिढा. केला शिवान उद्धार, केला शिवान उद्धार, असा तुझा हा गिधाडा, केला शिवान उद्धार, असा तुझा हा गिधाडा,
केला शिवान उद्धार,
असा तुझा हा गिधाडा, केला शिवान उद्धार,
असा तुझा हा गिधाडा.
अति अक्कल पाजळून, अति अक्कल पाजळून, जेव्हा केला तू राडा, केला शिवान उद्धार, असा तुझा हा गिधाडा, केला शिवान उद्धार, असा तुझा हा गिधाडा,
केला शिवान उद्धार, असा तुझा हा गिधाडा, केला शिवान उद्धार, असा तुझा हा गिधाडा.
रात्र थोडी आणि सोंगा फार. आता शाहिरांना माझ्या एका शब्दांतरी वाईट बोललो, काहीच नाही बोललो. आपण हसत बारी केली, बुवाला आमच्या तापून बारी केली, हरकत नाही. वय वाढलंय, बीपीचा प्रॉब्लेम असू शकतो, त्याला काही इलाज नाही. उद्या बुवा रिपोर्ट या सगळ्या बारीचं पण काढतील आणि बाकीच्या गोष्टींचं काढतील. शाप बीप काय देऊ नका तुम्ही, त्या shaktitura शाप लागेल, असं होईल तसं होईल. तुम्ही एक माणूस आहात, एक क्षुल्लक माणूस, ज्या या विश्वामध्ये आपण म्हणतो 84 लाख योनी आणि होते तेवढ्या. आता नवीन आधुनिक जगानुसार 87 लाख आहे. त्याच्यातला एक माणूस ज्याची लोकसंख्या आहे 8 अब्ज, त्याच्यातले आपण एक मोठी पृथ्वी, ती गुरुपेक्षा 16 पट छोटी, त्याच्यामध्ये पृथ्वीवरती 29% जमीन, बाकीचं असलेलं पाणी, त्या 29% जमिनीवर 8 अब्ज लोक राहतात आणि त्याच्यातले आपण क्षुल्लक 2 एकरसाठी भांडणारी माणसं. त्याच्यातला माझ्यासारखा असतो काडवड करणारा, जो तुम्हाला वाटतो गरीब, जो तुम्हाला तुमच्या समोर वाटतो क्षुल्लक. अशा पेपरावर प्रश्नपत्र दिलं तरी तुम्हाला वाटतं मी क्षुल्लक. म्हणजे काडवडचा शब्द टाकून गाणं बनवलं, ज्याला 1 मिलियन आहेत त्याला तुम्हाला झाला त्रास, जे तुमच्या समोर मी कधी गायलं नाही, ती फक्त फरमाईश होती आणि फरमाईश बारीचा भाग नसतो, हरकत नाही. आणि अशा क्षुल्लक माणसाने, माझ्यासारख्या, मी पण क्षुल्लकच आहे, अशा एक 8 अब्ज जी प्रजाती आहे, जी आपली होमोस्पेसियन आहे, त्याच्यातला आपण एक लहानसा मानव आणि त्याने एखाद्याला शाप नाही द्यायचा की तुझं असं होईल, तुझं तसं होईल, शक्तितुऱ्यात तुला शाप लागतील. अरे तो परमेश्वर आहे, तो बघून घेईल. नियती फार श्रेष्ठ आहे. तुम्ही मात्र कुणाला शाप देण्याच्या फंदात पडू नका, कारण शापातून मुक्तता करणारा, ह्या जीवनातून मुक्ती करणारा हा इकडे बाप बसलेला आहे 21 दिवसाचा नवसा. त्याच्यामुळे सगळं त्याच्या हातात आहे, चार चार हात हात आहेत आणि त्याच्यातला एक हात अभय देणार आहे आणि तो त्या अभयाचा मी आशीर्वाद घेऊन आलेला आहे. मग पडवळ बुवांच्या शापानं माझा काय होण्यातलं नाही. आणि शापाचा शा आणि शापातला नंतर श शक्तितुऱ्यातला तो तुम्हालाच कळतो, तुम्हाला लकला. आणि सरते शेवटी पडवळ बुवा, I love you, तुम्ही माझ्या कायम फेवरेट, काय मला जाणू नका. आपण गमतीच्या गोष्टी करतो, तुम्ही सांगा मी वावगं काय बोललो असेल. जरा पोरं फिरतात, एक छोटंसं गाणं घेऊया आणि बारी संपूया. घेऊया फक्त मुखडा घेऊया. समाज प्रबोधनाचं गीत आहे, शायराने गायलंय, त्याप्रमाणे आपण काहीतरी गायला पाहिजे. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. शाहीर, तुम्ही समाज प्रबोधन करता, शाहीर समाज प्रबोधनाचं एक नेतृत्व करणारा माणूस आहे, प्रतिनिधी आहे. तुम्ही रेकॉर्डिंग करा. आम्ही काडवड करणारी माणसं, आम्ही गरीब आहेत, तुम्ही श्रीमंत आहात, तर तो श्रीमंतीचा पैसा इकडे पण तुम्ही घाला आणि नंतर तुम्ही सांगा की आम्ही काय करावं आणि काय नसावं. हरकत नाही. तुमचं जे तुम्ही दिलेलं मला ज्ञान आहे, जे तुम्हाला शक्तितुऱ्यातला श कळतो, त्याप्रमाणे तुम्ही जे ज्ञान दिलेलं आहे ते मी वर्षभर माझ्याकडे ठेवेन आणि माझी प्रगती करण्याचा प्रयत्न करेन. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी, कुठं जायाचं सांगा त्यांनी हो आमच्या गावच्या या पोरांनी, कुठं जायाचं सांगा त्यांनी हो आमच्या गावच्या या पोरांनी,
कुठं जायचं सांगा त्यांनी हो आमच्या गावच्या या पोरांनी, कुठं जायचं सांगा त्यांनी हो आमच्या गावच्या या पोरांनी.
काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी, काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी,
कुठं जायचं सांगा त्यांनी हो आमच्या गावच्या या पोरांनी, कुठं जायचं सांगा त्यांनी हो आमच्या गावच्या या पोरांनी.
आता बारी संपता संपता, मी कधी दुसऱ्या बारीत गण गात नाही. आयोजक आलेले आहेत सकाळी 5:15, 5:30 वाजता. हा माणूस एवढा मोठा आहे, ज्या माणसाच्या घरात आमदार आहेत, परवा प्रथमेश लगाडेसारखा एवढा मोठा स्टार येऊन गेला आणि तो व्यक्ती, तो माणूस आज एवढा एका रात्रीत आज 2 लाख रुपये खर्च केलेला आहे. ती व्यक्ती येऊन सांगते की तो आईचा गण घ्या. या माणसाला काय कमी आहे हो? असं मी म्हणेन की त्या गणात काढवड हा शब्द आहे, म्हणजे ह्यांना पण काढवड करायला लागते. हा मतीत काय सांगतो, मतीत अर्थ आहे ना तो. म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे की त्या लेखणीची रिस्पेक्ट करा. तुम्ही त्याच्यातले शब्द शोधून माझ्या अशा, तुम्हाला वाटत असेल मी गरीब आहे, पण म्हणून एक बोलता बोलता सांगतो, मी कधी हे मोठेपणा करत नाही. मी नेफ्रॉलॉजी टेक्नॉलॉजिस्ट आहे. मी 17 वर्ष सर्व्हिस केली हॉस्पिटलमध्ये. ह्या देशातलं सगळ्यात मोठी प्रायव्हेट कंपनी जी रिलायन्स आहे, मुकेश अंबानी ग्रुप, त्याच्यामध्ये मी सर्व्हिसला होतो. मी जेव्हा नोकरी सोडली MPSCसाठी, त्यावेळेला मला इन हँड 58,000 पगार होता आणि बाकीची माझी छोटी मोठी कमाई होती जी माझ्या घरापुरती होती. मी दोन PG केलेत, पोस्ट ग्रॅज्युएशन माझं दोन विषयामध्ये आहे, नेफ्रोलॉजीचं टेक्नॉलॉजिस्ट आहे, आता MPSCची पोस्ट क्लिअर केले. स्वतःचं छोटंसं चॅनेल आहे, स्वतःचं पेज आहे, स्वतःची संस्था आहे आणि तेवढं असून नाही माझ्यावर कर्ज आहे, परमेश्वराने ठेवलेलं आहे. पण काढवड हा शब्द का तुम्ही एखाद्याला कमी लेखताना ते सांगायचं असतं. मी कधी नाही सांगत. मी ही ग्रामीण भाषा बोलतो, मी तुमच्या इतकी शुद्ध बोलेन. मी रंजन कोळंबेचं पुस्तक, वाळंबे सरांचं पुस्तक जे व्याकरणाचं आहे, रामदास वाघांचं आहे, मी कोळून प्यालेला माणूस आहे. मी तुम्हाला सगळे सांगेन ते व्याकरणातले. पण ही अशी एखाद्याकडे कमी गोष्टी सांगून तुम्ही एखाद्याला कमी लेखण्याचा प्रयत्न करूच नका. आणि मला तर नका सांगू, मला माज आहे म्हणा, मिजास आहे, घमेंड आहे, काही म्हणा, हाय मला माज. आता काय बोलता बोला. विचार हा किती आहे इतकही नाही बर, अग देणारा आहे ना आपला लंबोदर. काढवड करून सारी, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षासारखं मात्र सजू दे घर. सांग चल काय काय.